तासगाव तालुक्यातील वायफळे येथे पूर्ववैमनस्यातून सहा जणांवर धारदार शस्त्राने खुनी हल्ला करण्यात आला. बसस्थानक चौक आणि दलित वस्तीत हा प्रकार घडला. हल्ल्यातील जखमींवर भिवघाट येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. उपचारादरम्यान ओंकार उर्फ रोहित संजय फाळके वय वर्ष चोवीस या तरुणाचं निधन झालं. या प्रकरणाने वायफळे येथे दहशतीचं वातावरण निर्माण झालं. याबाबत घटनास्थळ आणि पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार वायफळे येथील फाळके कुटुंबामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून किरकोळ कारणांवरून वाद सुरू होता. याच वादातून या कुटुंबामध्ये बऱ्याच वेळा भांडणं झाली होती. भांडणांचं पर्यवसान अनेक वेळा मारामारीत झालं. दोन्ही कुटुंबातून एकमेकांवर यापूर्वी धारदार शस्त्राने हल्ले देखील झाले. या प्रकरणी दोन्ही बाजूंकडून पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल झाले होते. संजय दामू फाळके, जयश्री संजय फाळके, सिकंदर अस्लम शिकलगार सर्व राहणार वायफळे, तालुका तासगाव, आदित्य गजानन साठे, आशिष गजानन साठे दोघे राहणार कुची, तालुका कवठे महांकाळ अशी हल्ल्यातील जखमींची नावे आहेत. गेल्या काही वर्षात दोन्ही कुटुंबामधील हा वाद चिघळत चालला होता. एकमेकांना बघून घेण्याच्या धमक्या दिल्या जात होत्या. यातूनच वादावादीचा प्रकार घडत होता. हा वाद मिटवण्याचाही बऱ्याच वेळा प्रयत्न झाला, मात्र तो अयशस्वी ठरला. त्यामुळे दोन्ही कुटुंबांमधील तणाव दिवसेंदिवस वाढत चालला होता. दरम्यान गुरुवारी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास दहा ते बारा जणांनी टोळकी दुचाकीवरून वायफळे येथील बसस्थानक चौकात आले. त्या ठिकाणी उभ्या असणाऱ्या ओंकार उर्फ रोहित संजय फाळके याच्यावर या टोळक्याने हल्ला चढवला. त्याच्यासोबत आदित्य आणि आशिष साठे ही त्याच्या मामांची दोन मुलेही होती. या दोघांवरती धारदार शस्त्राने हल्ला करण्यात आला. आदित्य आणि आशिष गंभीर जखमी अवस्थेत बसस्थानक चौकात रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. तर रोहित हा आपल्या घराकडे पळून जाण्यात यशस्वी झाला. दरम्यान बसस्थानक चौकात बसलेल्या सिकंदर शिकलकर राहणार वायफळे यांच्यावरही या टोळक्याने विनाकारण हल्ला केला. त्यांचा खांद्याला गंभीर जखम झाले आहे. दरम्यान आदित्य आणि आशिष यांच्यावर हल्ला केल्यानंतर हे टोळके भर चौकातून नंग्या तलवारी नाचवत रोहित फाळके यांच्या घराकडे गेले. यावेळी घरासमोर रोहितवर हल्ला चढवला. याचवेळी रोहितचे वडील संजय, आई जयश्री यामध्ये आले. त्यांनाही या टोळक्याने धारदार शस्त्राने मारहाण केली. सर्वजण रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. त्यानंतर या टोळक्याने मोटरसायकलवरून धूम ठोकली. या घटनेची माहिती मिळताच पोलीस उपाधीक्षक सचिन थोरबोले, पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांच्यासह पोलिसांनी वायफळे येथे धाव घेतली. वायफळे बसस्थानक चौकातील सीसीटीव्हीमध्ये हा हल्ला कैद झाला. सीसीटीव्हीमधील फुटेजवरून हल्लेखोरांचा शोध सुरू आहे. हल्ल्यातील सर्व जखमींना भिवघाट येथील सिद्धिविनायक हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं. उपचारादरम्यान ओंकार उर्फ रोहित संजय फाळके यांचं निधन झालं, तर अन्य जखमींवर उपचार सुरू आहेत. जखमींपैकी जयश्री फाळके यांनी रात्री उशिरा मिरज येथील शासकीय रुग्णालयात हलवण्यात आलं आहे.